A very good morning. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल बघा आपण इंग्लिश वर्कशॉपबद्दल पाहत होतो, PLEASE DON'T READ THIS POEM या कवितेवर. आज बघूया तिसरा क्वेश्चन आपला. Does the poet really want you to stop reading the poem? It seems. Answer बघा. मला असं वाटतंय का की कवीच्या मनात असं आहे की तुम्ही कविता वाचणं थांबावं असं वाटतंय का त्याला? No. It seems that poet wants his friend to read the poem, but still he is saying no. म्हणजेच काय सांगायचं इथं, कवीला त्याच्या मित्रानं त्याची कविता वाचावी असं वाटतं, पण तो नो म्हणत आहे, वाचू नको असं म्हणत आहे. पुढचा बघा. What does the poet mean when he says tell all your family and friends they shouldn't read too? मग कवी असं म्हणतो ज्यावेळी तू तुझ्या मित्रांना सांग, कुटुंबातील लोकांना सांग की त्यांनी सुद्धा काय करू नये, ही कविता वाचू नये. म्हणजे नेमकं काय सांगायचं आहे कवीला? आन्सर बघा याचा. Here poet wants his friends to read this poem. त्याने सुद्धा काय करावे, त्याच्या मित्रांना, त्याच्या कुटुंबाने काय करावी, ही कविता वाचावी. इथं बघा, इथं बघा तुम्हाला <clears throat> इथं फ्रेंड्स आहेत आणि इथं काय त्याची फॅमिली आहे. या सगळ्यांनी कविता ती वाचावी. According to the poet, he wants his friend, he should tell family members and friends to read out the poem. बरोबर. Now the last. What situation do the following lines remind you of? Put the poem down now and slowly back away. Sometimes a child picks up something which should not be handled by him. And suppose याचा अर्थ बघा, put the poem down now and slowly back away. घरात एखादं लहान मुलं असेल, आता तुम्हीच म्हणा, तुम्ही तुमच्या वडिलांचा, बाबांचा फोन घेतलेला आहे आणि बाबा तुम्हाला काय म्हणतायत, तो फोन ठेव बाळा आणि तू इथून निघून जा, खेळायला जा, असं सांगतात. म्हणजेच काय सांगायचं इथं की फोनमध्ये जास्त गुंतून राहू नको आणि तू खेळायला जा. कदाचित त्यांना कोणाचा तरी फोन येणार असेल, म्हणून ते काय म्हणतायत, just put the phone down now and slowly back away. This is the meaning. Next बघा, इथं सुद्धा तेच आहे. <clears throat> Now just try to find out the meanings of some words. आता पहिलं cop. Cop means a policeman. COP means a policeman. Cop, police. दुसरं बघा, drag. Drag means pull someone forcefully. बाहेर खेचून काढणे. तू बाहेर जा, just get out of this place असं म्हणणं, that is dragging. It is also a dragging. त्यानंतर बघा अमिगो. अमिगो, अमिगो म्हणजे फ्रेंड्स, मित्र. त्यानंतर फ्रेल. फ्रेल म्हणजे वीक, म्हातारं, खराब <clears throat> किंवा अंगात ताकद नसलेला, शक्तिहीन म्हणजेच फ्रेल. त्यानंतर ट्वाईस. ट्वाईस म्हणजे दोन वेळा, 2 टाइम्स. नेक्स्ट हँकप्स. हँकप्स म्हणजे बेड्या. It means a pair of lockable rings for prisoners. जे जेलमध्ये असणारे कैदी आहेत, कैद्यांना बांधून ठेवण्यासाठी वापरली जाणाऱ्या या बेड्या, बरोबर, किंवा हातकडी आपण म्हणतोय, ठीक आहे, बेड्या. त्यानंतर आता बघा, पुन्हा तुमच्या पुस्तकात खाली काही लाईन्स दिलेल्या आहेत, ते तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल सांगायचं आहे, बरोबर. आता पहिलं सेंटेन्स दिलं आहे, रीडिंग समवन एल्सस लेटर. कुणाचं तरी पत्र तुम्ही वाचणं बरोबर आहे का रे हे? नाही. The answer is no, you should not read someone's letter. कुणाचंही पत्र आपण वाचू नये किंवा जे पर्सनल असेल अशी पर्सनल पत्र आपण वाचू नये. It is a bad manner, बरोबर. Reading someone else's diary. Diary, काही लोकांना डायरी लिहायची सवय असते आणि अशी डायरी जर आपल्याला मिळाली तर आपण काय करतो, ती वाचतो, वाचण्याचा प्रयत्न करतो. पण खऱ्या अर्थानं काय करू नये, अशा डायरीज वाचू नयेत, कारण ह्या डायरी वैयक्तिक लिहिलेल्या असतात आणि या लोकांना त्यांचं वैयक्तिक जीवन, personal life, they don't want to share, even त्यांना कुणाशीही शेअर करायचं नाही, बरोबर.
त्यानंतर बघा, looking at the keyboard and someone is a typing a password. आता बघा, जर एखादी व्यक्ती पासवर्ड टाईप करत असेल, पासवर्ड टाईप करत असताना आपण तो चोरून पाहणं हे बरोबर आहे का? नाही, हे सुद्धा बरोबर नाही, हे चुकीचं आहे. त्यामुळं आपण काय करायचं नाही, हा पासवर्डसुद्धा पाहायचा नाही. त्यानंतर बघा, eavesdropping, listening to other people's conversation without their knowledge. दोन व्यक्ती बोलतायत, कोणत्या तरी एका महत्त्वाच्या विषयावरती बोलतायत आणि तुम्ही त्यांचं चोरून बोलणं ऐकताय. काय करतोय आपण? चोरून बोलणं ऐकतोय. हे बरोबर आहे का? हे सुद्धा बरोबर नाही. You should not talk like this or you should not listen to this conversation. त्यांच्या दोघांचं काहीतरी चाललंय, चालू देत ना, तुम्ही का ऐकताय? ऐकायचं नाही. ओके. त्यानंतर बघा, trying to get someone's address, phone number, email ID without their knowledge. <clears throat> एखाद्या व्यक्तीचा फोन नंबर, त्यांचा पत्ता किंवा ईमेल ID आपण घेतो त्यांच्या नकळत, हे सुद्धा चुकीचं आहे. You can go and ask them that I just want to send you a letter, so please give me your address, असं म्हणा. पण नाही, असं आपण चूक करायचं नाही. ओके. आता बघा, आता खाली ती टेबल्स दिलेले आहेत. बघा काय दिले आहेत tables. There are lines, situation and speaker. पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला काय लाईन्स आहेत, एक तुम्हाला मी करून दाखवतोय, बाकीचे सगळे तुम्ही सांगायचे आहेत. आता बघा lines. Just move along now, there is nothing here to see. पहिली लाईन आहे. This line is from poem. मग आता या लाईनशी निगडीत तुम्ही काय करायचं आहे, सिच्युएशन सांगायचं आहे आणि ते कशाविषयी बोललं जातं आहे हे सुद्धा सांगायचं आहे, पोएममधलं सांगायचं आहे, बरोबर. आता बघा लाईन काय आपली, just move along now, there is nothing here to see. Situation काय दिले, people gathering to watch a fight between two brothers. दोन भाऊ आहेत आणि दोन भावांचं भांडण लागलेलं आहे. आणि बघा, आपल्याला भांडण लागलं रे लागलं की आपल्याला काय समजते, आपण तिथं जमा होतो, गोळा होतो आणि काय करतो आपण, त्या भांडण पाहत बसतो. त्यांना आपण थांबवायचा प्रयत्न करत नाही, पण भांडण आपण पाहत तिथं बसतो. मग <clears throat> तिथं असणारा स्पीकर काय म्हणतो बघा, a friend of the two brothers who is trying to stop the fight tells the people. मग त्या दोघांचा एक आणखीन एक भाऊ आहे, तो भाऊ काय सांगतोय, तो भाऊ तो भांडण थांबवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यानं लोकांना सांगितलेलं आहे, जस्ट मूव्ह अलॉंग, तुम्ही इथून जा, तुम्ही इथून निघून जा. त्यानं इथं सांगितलेलं आहे की the brother of The two friends is trying to people just they should leave from over there. Okay, the situation. Next बघा, I have asked you once politely, don't make me ask you twice. म्हणजेच मी तुला एकदा अतिशय नम्रपणे सांगितले, तू पुन्हा मला काय करू नको, सांगायला लावू नकोस. ठीक आहे. आता सिच्युएशन बघा. सिच्युएशन काय आहे? इथं एक मुलगा आईस्क्रीम खाण्यासाठी आपल्या वडिलांच्याकडं पैसे मागतोय. He is demanding money to buy a junk food or an ice cream. मग इथं बाबा काय म्हणतात? Father is warning him not to ask money for this purpose. Junk food म्हणा, फास्ट फूड म्हणा किंवा आईस्क्रीम म्हणा, जे आपल्या शरीराला हानिकारक आहे, अशा गोष्टी खाण्यासाठी तू माझ्याकडून पैसे मागू नको, असे बाबा त्याला सांगत आहेत. आणि म्हणून इथं काय करता येते? I have asked you once politely, please don't make me twice. एकदा सांगितले, एकदा सांगितले का ऐकायचं, असं त्यांनी सांगितलं आहे, बरोबर. This isn't yours, it's mine. असं तर बघा, ही वस्तू माझी आहे, it is not yours. आता इथं situation, a students in the class convincing his friend about his pen. एका शाळेतील किंवा तुमच्या वर्गातील एक मुलगा काय म्हणतोय, हा पेन माझा आहे, this pen is mine. पण ती मुलगी काय म्हणते? A boy tells his friend who thinks that the pen is this, this pen isn't yours. हा पेन तुझा नाही, हा पेन माझा आहे, असं ते सांगत आहे. त्यानंतर बघा पुढची line, if you don't quit this instant, I swear I will call a cop. तर मग असेच उदाहरण, दोन मित्र भांडतायत आणि दोन मित्रांना थांबवण्यासाठी तो तिसरा काय म्हणतोय, काय करा, तुम्ही जर आत्ता भांडण थांबवलं नाही तर I will call you a cop. मी नक्कीच इथं पोलिसांना बोलवेन आणि पोलीस तुम्हाला पकडून नेतील, बरोबर. This is the situation. Next one, it's too late. ना, आज खूप उशीर झालेला आहे. आता suppose situation, students coming late for an examination. Paper सुरू आहे आणि पेपर सुरू आहे, तुमची परीक्षा आहे आणि परीक्षेला यायला तुम्हाला उशीर झालेला आहे. त्यामुळं जे एक्झामिनर काय म्हणतोय, the supervisor tells the students he cannot appear for the exam as it too late. आता खूप उशीर झालेला आहे, तुम्ही पेपरला बसू शकत नाही, बरोबर. लास्ट वन बघा, here is what you will have to do. आता तुम्हाला असं करावं लागेल, असं करणं गरजेचं आहे, हे सेंटेन्स आहे. इथं making a paper boat, making a paper boat, पेपरपासून एक जहाज बनवणं, एक होडी बनवणं इथं सांगायचं आहे. Teacher instructing the students to follow the instructions. त्यासाठी त्या काय म्हणताय, here is what you will have to do. तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील, बरोबर.
Now, my dear students, आपण बघा, बऱ्यापैकी आपलं जे इंग्लिश वर्कशॉप आहे ते इंग्लिश वर्कशॉप इथं संपवलेलं आहे. Now it is you who are going to write all these things in your notebook and study the poem, study carefully about the poem, and just please do send me the photos of your homework. Okay, today we will stop over here. Once again tomorrow we will meet with the new poem or new lesson. Thank you.